मांडले त्याबद्दल तुमचे देखील मी मनापासून आभार मानतो. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला शांतता कमिटीची आवश्यकता नाही, परंतु खऱ्या अर्थाने नाव जरी शांतता कमिटीची असलं तरी काही जे ऍक्सिडेंट घडतात किंवा दरवेळेस ज्या ज्या काही अडथळे आपल्या समोर येतात त्या अडथळ्यांना दुरुस्त करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आजची ही मिटिंग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ज्या काही सूचना आपल्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिल्या, MSCBच्या अधिकाऱ्यांनी दिल्या किंवा रेव्हेन्यूनी, नगरपालिकेने दिल्या, या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं तर मला वाटतं कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या ह्या मिरवणुकीच्या दरम्यान किंवा 10 दिवस निर्विघ्नपणे, जे गणरायाचं वाक्य आहे त्या निर्विघ्नपणे आपली ही उत्सव हा 100% साजरा होईल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही. मला वाटतं मुकरकर साहेबांनी जी महत्वाची सूचना केली की आपण बऱ्याचदा आकडे टाकतो आपल्या गणपतीला, आपण ते देतो म्हणजे लाईट किंवा लाईट घेतो, परंतु खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपण जी काही देणगी देतो, भलाही आपण काहीतरी आपल्याला कमी करता येईल, यांच्यावर जी काही डिमांड नोट असेल याच्यातही आपल्याला MSCBशी बोलता येईल. परंतु मागच्या काळात अशा काही घटना घडल्या की आपण आकडा टाकतो, त्या मंडळामध्ये पाऊस आला, आपण तिथे कुठेतरी बसलो आणि काही जर काही इन्सिडेंट घडला तर मात्र त्या तरुणाला किंवा तिथल्या कार्यकर्त्याला, मंडळातल्या एखाद्या भाविकाला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. म्हणून माझी खास करून सगळ्या मंडळाला या निमित्तानं विनंती आहे की आपण हे घेता कनेक्शन घेताना डायरेक्ट आकडा न टाकता त्यांनी जे दिलेल्या सूचना आहेत त्या जर का आपण पार पाडल्या तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. मॅडमांनी सगळ्यात चांगल्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिल्या. या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं, मला वाटतं त्या दिवशी पुन्हा 5 तारखेला जुलूस आणि 6ला आपले विसर्जन आहे.
ईद मिलाद.
त्याच्यामुळे तो एक मार्ग जर का आपल्याला काढता आला, बऱ्याचदा असं होतं म्हणजे काही सूचना शिवून केल्या की ते रस्त्यावर तेच मंडप नको, परंतु आता पर्याय नाही. बऱ्याच रस्त्यावर असेल, आमचा बाहेर किंवा एरिया असेल तर तिथं पर्याय उद्भवणार नाही. नाही तर मग MSCBचा तो एक ताप, कारण प्रत्येक मंडळाची लाईटिंग असते आणि त्या रस्त्यावरून जर का तो जुलूस गेला तर मग ती लाईटिंग आणखी काढा किंवा ते एक दिवस आधी असं काहीतरी जर का किंवा मग मागे पुढे जर का करता येत असेल तर मला वाटतं ती एक जर आपल्याला विनंती आहे की जर तो जुलूस पण आपल्याला जर का मागे पुढे करता आला, जर करू शकणार असू तर ते खूप सोयीस्कर असेल. त्याच्यामुळे आपलं एक पंचमंडळ जरा बसून पोलीस विभागाशी जर का चर्चा केली तर मला वाटतं चांगलं होईल, कारण त्याच्यात कुठेतरी छोट्याशा याच्यामुळे अडचणी निर्माण होणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी अशी एक विनंती या निमित्तानं मी करतो. बांधवांना मला एक आणखी, मग ते हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे, आता मागचा एक किस्सा आहे, हे इथं लोक बसलेले आहेत, मोहाडीला एक किस्सा तो व्यक्ती सरळ पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी तक्रार दिली, समोरच्यावर कार्यवाही झाली. माझी हीच विनंती आहे, जर का झाली घटना तर तो डायरेक्ट पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी जर का तक्रार दिली, नाही तर मग काय होतं की याला त्यांनी शिव्या दिल्या, मग तो 10-20 घेऊन आला, हा इकडून 10-20 घेऊन आला आणि त्याचं रूपांतर काही कुठली घटनाही घडली तर त्या दिवशी त्या व्यक्तीने लगेच पोलीस स्टेशनला जर का कॉन्टॅक्ट केला आणि आपण कारवाई केली तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा तो भविष्यात येणाऱ्या काळामध्ये अशी काही म्हणजे जे काही धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये जो काही तेढ निर्माण होतोय तो तेढ निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे ही देखील काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी. MSCB ला मी या निमित्ताने विनंती करतो की आपण बऱ्यापैकी MSCB ची व्यवस्था झालेली आहे, तुम्ही बी त्याला दोषी नाही, कारण सगळं आभाळच MSCBचं फाटलेलं आहे. कुठलाही कार्यक्रम आला की MSCB वर आपण तासन तास बोलतात किंवा समोरून येते. ते एक सूचना माझी या निमित्तानं आहे की 10 दिवस संध्याकाळी 5 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कुठल्याही मंडळाची लाईट जाणार नाही, त्या गावाचीच लाईट जाणार नाही याची खबरदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी पूर्ण तालुक्यात त्या ठिकाणी घ्यावी. कारण होतं काय की तुमचा नेमका त्याच वेळेस मेंटेनन्स निघतो तेव्हाच काही कुठाने निघतो, कोणी 10 फूट कोणी 15 फूट, याच्यात काय आनंद आहे मला माहित नाही, पण ते इतकं की ते सगळं विसर्जन करताना सगळ्या तारा ते मंडप. आता आमचं तो गंगाराम पाटील आले, गंगाराम
मूर्ती घ्यायला जायला.
मूर्ती घ्या, सोंड तुटते कधी हात तुटतो, म्हणजे आपणच आपल्या मूर्तीचा किंवा आपल्या दैवताचा आपणच विटंबना करतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज ठीक आहे, सुदैवाने आपल्या पवना धरणाला पाणी आलं. जर पाणी नसेल तर शिवसाहेबांनी सांगितलं तसं तुम्ही ती मूर्ती बुडवणार कुठे, तिचं विसर्जन कुठे करणार? म्हणजे आपणच आपल्या दैवताचं विटंबना करतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्याच बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की आपण येणाऱ्या काळात तरी आपल्या मूर्तीची उंची घटवावी आणि आपल्या विचारांची उंची वाढवावी असं मला या ठिकाणी सांगावं. भगिनींनी त्या ठिकाणी सगळ्या विसर्जनामध्ये किंवा गणेश मंडळामध्ये आपण एकत्रित आलं पाहिजे. की खरं म्हणजे निश्चित म्हणजे मला वाटतं मी आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे आमचं दैवताची जयंती पुण्यतिथी आहे की काय असं समजून घराला कुलूप लावून आपल्या मुलाबाळांसह त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात, त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की जे आपल्याला स्वतःला दैवत समजतात, आपण काय इन्व्हॉल्व होत नाही.
नगर होईल.
इथे पाचोऱ्यात जास्त झाले की ते आम्ही गाडी भरतो आणि तिकडे सोडून येतो. म्हणजे त्याच्याने गुन्हेगारी थांबत नाही, फक्त तिकडचा त्रास इकडे वाढतो. आता आपण हद्दपारी करतो म्हणजे काय?
आपला त्रास का म्हणून दुसऱ्या जिल्ह्यात ढकलतो. तर मला वाटतं त्या हद्दपारीच्या नादी जास्त लागण्यापेक्षा जर का आपल्या पोलीस प्रशासनाने त्याला एक व्यवस्थित वाल्याचा वाल्मिक होऊ शकतो, मग हा गुन्हेगारांना.